नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता पंढरपूरमधल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे आणि आज या ठिकाणी मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख आणि परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली आली होती, त्यांच्या निषेधार्थ या ठिकाणी पंढरपूरमध्ये जन आक्रोश मोर्चाचं आयोजन त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये सकल मराठा समाज आणि बहुजन समाजाच्या वतीने त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर आज जवळपास पंचेचाळीस दिवस संतोष देशमुखांच्या हत्येहून पंचेचाळीस दिवसहून जास्त झाले तरीसुद्धा त्यांच्या कुटुंबाला कुठेतरी न्याय मिळत नाही. अजून देखील काही आरोपी फरार असल्याची चर्चा त्या ठिकाणी आहे. त्यामुळे कुठेतरी लोकांमध्ये त्याचा उद्रेक होताना त्या ठिकाणी दिसतंय. खरं तर बीडमध्ये अनेक भागामध्ये, अनेक तालुक्यामध्ये आणि गावोगावी असे जन आक्रोश मोर्चे त्या ठिकाणी झाले होते. परवा त्या ठिकाणी धाराशिवमध्ये झाला आणि आज पंढरपूरमध्ये याची ठिणगी त्या ठिकाणी पडली आहे. खरं तर पंढरपूरमधील मराठा समाजा बांधवांना आणि त्या ठिकाणी बहुजन समाजा वतीने त्या ठिकाणी विनंती करण्यात येते की बहु लोकांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. तसंच त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाठीमागं अशी जय्यत अशी तयारी त्या ठिकाणी केली आहे. खरं तर या मोर्चासाठी कोण कोण नेते सहभागी राहणार आहेत, तर त्यामध्ये सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, त्यासोबत बीडमधले अनेक नेते असतील, त्यासोबत पंढरपूरमधले सुद्धा अनेक राजकीय नेते या मोर्चासाठी त्या ठिकाणी असणार आहेत. ते स्वतः मराठा नेते मनोज जरांगे पाटील हे सुद्धा या मोर्चाला उपस्थित राहतील अशी त्या ठिकाणी विश्वसनीय सूत्रांनी त्या ठिकाणी आपल्याला माहिती दिली आहे. खरं तर पार्किंगची सुद्धा सुविधा त्या ठिकाणी करण्यात आली आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज आहे. पण नेमकं या पद्धतीनं किंवा या जन आक्रोश मोर्चामध्ये या भागातले किंवा बीडमध्ये राजकीय नेते नेमकं काय संबोधणार आहे, ते त्यांची नेमकं भाषणं काय असणार आहे, ती लोकांच्या प्रतिक्रिया काय असणार आहेत, त्या त्या आपल्या महाराष्ट्र माझावरती त्या ठिकाणी त- बघायला मिळतील. खरं तर संपूर्ण मोर्चाविषयी, जन आक्रोश मोर्चाविषयी अपडेट तुम्हाला जर जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही महाराष्ट्र माझा जोडून राहावा. आजच्या दिवसभरातल्या या मोर्चातले अपडेट तुम्हाला देत राहू. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.